आम्ही आमी। प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ आनंददायी समृद्ध अनुभवाच्या संधी देणारी अभिव्यक्तीचं आकाश फुलं करणारी मुक्त छंद जोपासणारी नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया आपण सारे मिळून अशी शाळा आणि असे घर बनवूया जिथे बा अर्थपूर्ण वाचन भेटोपूर्व लेखन व गणित व्यवहार प्रत्यक्ष जीवन उद्री आयुष्यभर विद्या भाषा अशा प्रकार महाराष्ट्रीय प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन निपुण बाता घडविण्याची आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत जय हिंद